नमस्कार मंडळी, मी प्रतिभा pratibha recipeमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे पालक पराठा. मी असं पालक स्वच्छ आणि धुवून घेतलेला आहे. आता मी एका भांड्यामध्ये घालून हे शिजवून घेते. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये पालक घालून आता एक उकळी येऊ द्यायचं, फक्त एकच उकळी येऊ द्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते, थोडंसं मीठ, थोडंसंच. आता ह्याला गॅसवरती ठेवून एक उकळी घेते. आता मी झाकण लावून एकच उकळी घेते. मी ते एक उकळी देऊन घेतलेलं आहे. आता मी काढून घेऊन मिक्सरला लावून घेते. मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण घालून हे मिक्सरला पेस्ट करून घेते. मी तर पेस्ट करून घेतलेलं आहे. बारीक असं छान पेस्ट झालेले आहे. मी इथं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालते जिरं, पांढरं तीळ आणि ओवा. आता ह्याच्यामध्ये घालते हे पालकचं पेस्ट. आता ह्याच्यामध्ये घालते चवीपुरतं मीठ, थोडंसंच घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. मिक्स करून घेऊन आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मळून घेते. मी ते पालकच्या ह्याच्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून छान असं मळून घेते. हे मी तो उकडलेले पाच सहा बटाटे घेतलेले आहे, सहा घेतलेला आहे. आता हे मॅशरनं मॅश करून घेते किंवा किसणीने किसून घेतलं तरीही चालेल. मी तर सगळं मॅश करून घेतलेलं आहे. हे बघा छान सर. हे आता ह्याच्यामध्ये घालते मी आलं, लसूण आणि मिरची, हे कुटून घेतले मी. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, हिंग पावडर अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालते, हे बघा अर्धा चमचा घेतले. आणि कोथिंबीर भरपूर असं कोथिंबीर घालते मी.
आता मी हे सगळं मिक्स करून घेते. मस्त आपलं सारण बी तयार झालेलं आहे. हे बघा, पातळ झालेलं नाही आहे, पाणी सुटलेलं काही नाही आहे. आता मी ह्याचे गोळे करून घेते. आपल्याला जेवढं घालायचं सारण आहे तेवढं तेवढे गोळे करून घ्यायचं. हो, कणिक पण छान भिजले. आता मी ह्याचं पण गोळं करून घेते. मी तर थोडंसं ह्या गोळ्याला वाळं पीठ लावून घेते, थोडंसंच. आता ह्याच्यामध्ये घालते ते बटाट्याचं सारण. आणि पोळीला कसं पुरण भरताव तसं हे भरून घ्यायचं. हे बघा, मी असं गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी हे थोडंसं पीठ घालून हे लाटून घेते. आपली मुलं पालक खात नाही आहेत, बटाटू खात नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्ही हे असं नाश्त्यासाठी डब्यासाठी करू शकता. आता मी हे छान असं लाटून घेते. हे बघा, पराठा आपला लाटून घेतलेला आहे. आता मी हे भाजून घेते. मी इथं तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकते. पराठा आता मी ह्याला तेल लावून घेते. तुम्ही तूप वगैरे लावला तरीही चालेल. तर तेल लावून छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही असं हे पराठा केला की मुलांना खूप आवडेल आणि मुलांसाठी पण चांगलं आहे हे. डब्याला किंवा नाश्त्याला केला तरीही चालेल. तर मी हे छान असं भाजून घेते. मस्त असं खरपूस असं भाजून घेतले. हे पहा, आता मी हे सगळे पराठे असे करून घेते. हे बघा, मस्त असं पराठा फुगतेत.
हे बघा, मस्त असं palak aloo paratha करून रेडी झालेला आहे. तुम्ही नाश्त्याला करू शकता, मुलांच्या डब्यालाही करू शकता. दह्या सग दह्यासंगट किंवा चटणी संगट तुम्ही खाऊ शकता. मी इथं लोणचं घेतलेलं आहे. तुम्ही पण असं palak aloo paratha करून पहा आणि Pratibha recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथून पुढे व्हिडिओ येतील पाहायला मिळतील. धन्यवाद.